त्यामध्ये अ, सगळ्यात पहिली जी कारवाई आहे ती अ, शिरूर पोलीस स्टेशननी ती कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये अ, आम्हाला अशी माहिती मिळाली होती की काही व्यक्ती, दोन व्यक्ती ही गावठी पिस्तुलं जी आहे ती घेऊन येत आहेत आणि ते शिरूर शहरामध्ये आणि त्या भागामध्ये विकण्याकरता ते ते पिस्तुलं आणणार होते. ही माहिती मिळाल्यानंतर अ, आमच्या लोकांनी ती वर्कआउट केली आणि त्याच्यामध्ये दोन इसमांना आम्ही अरेस्ट केलं. त्यामध्ये त्यांच्याकडे आपण जसं बघू शकता पाच अ, गावठी पिस्टल्स हे हस्तगत करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच चार जिवंत राऊंड सुद्धा त्या दोन व्यक्तींकडनं हस्तगत केले आहेत. त्यांच्यावर अ, गुन्हे दाखल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सध्या ते आमच्या कस्टडीमध्ये आहे. नाही, ही ह्याच भागात राहणारी लोक आहेत. आपण आम्ही जे प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे त्यामध्ये ही अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातली अ, एक व्यक्ती आहे आणि दुसराच पारनेर तालुक्यातला एक व्यक्ती आहे आणि ह्या ह्या दोघांकडनं ह्या अ, सदर पिस्तल ह्या जप्त करण्यात आलेल्या आहे. ह्यामध्ये एक अनिकेत विलास गव्हाणे, वयवर्ष वीस, राहणार गव्हाणवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर आणि दुसरा मंगेश दादाभाऊ खुपटे, राहणार वयवर्ष वीस, राहणार जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या दोघांनाही ताब्यात घेण्यात आलेला आहे. मॅडम, यांची एका व्यक्ती थ्रू ओळख झाली आणि त्यांनी सांगितलं की मी पिस्टल सप्लाय करतो आणि त्यातनं मग ही लोक तिथनं जाऊन त्यांनी ह्या हे जेवढे पण अ, गावठी अग्निशस्त्र आहेत ते आणलेले आहेत.